नमस्कार, आज आपण इथे कोकमाची कढी बनवणार आहोत. तर काही ठिकाणी याला रातांब्याची कढी किंवा कोकमाचं सार असं देखील म्हणतात. तर अगदी भाताबरोबर किंवा अगदी नुसती प्यायला पण खूप छान लागते. तर आज आपण इथे कोकमाची कढी बनवणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण इथे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपण एक पेलाभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी सात ते आठ इथे कोकम घेतलेले आहेत. कोकम जास्त आंबट असतील तर तुम्ही कमी प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सात ते आठ कोकम घेतलेले आहेत आणि आता ते उकळून घेणार आहोत. तर आपण कोकम उकळेपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे, तीन ते चार लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि पाव चमचा आपण इथे हळद घेणार आहोत. आणि आता हे वाटण वाटण्यासाठी आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक पेलाभर आपण पाण्याचा वा वापर केलेला आहे आणि आता हे वाटण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे वाटण छान आपलं तयार करून झालेलं आहे. तर हे वाटण आपण बाजूला ठेवणार आहोत. आणि इथे पाहू शकता कोकम म्हणजेच जे रातांबा आपण उकळायला ठेवलेलं छान उकळलेलं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोकम म्हणजेच रातांबा आपण अशा पद्धतीने चुरून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यातील जो रस आहे तो अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. तर छान इथे कोकम मऊसर अशी उकळून झाल्यानंतर अशा पद्धतीने रातांबा म्हणजेच कोकम अशा पद्धतीने पिळून घ्यायचे आहे. म्हणजे त्यातील आपण पूर्णपणे रस काढून घ्यायचा आणि या आपण जे रस काढून घेतलेले कोकम आहेत ते तुम्ही तांब्या पितळेची भांडी घासू शकता. तर इथे आपण हा रस गाळून घेतलेला आहे आणि आता आपण जे कोकमाची कढी करणार आहोत त्याच्यासाठी आपण इथे फोडणी करणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि तीन ते चार कढीपत्ता. तर इथे आपली ही फोडणी छान तयार झालेली आहे आणि जे वाटण छान तयार करून घेतलेलं ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आता आपण प्रथम खोबऱ्याचं वाटण छान आपण फोडणीमध्ये अशा पद्धतीने एक उकळ येऊ द्यायची आहे. जे आपण खोबऱ्यामध्ये मिरची, जिरे आणि लसूण घेतलेलं त्याचा जो कच्चेपणा आहे तो नाहीसा होण्यासाठी स्लो गॅसवर एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. तर आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. इथे चवीनुसार मीठ, इथे तुम्हाला जर साखर किंवा गुळाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे मी फक्त मिठाचा वापर केलेला आहे आणि आता इथे पाहू शकता एक उकळ आलेली आहे. चमच्याने छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, लक्षात ठेवा.
गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर कढी म्हणजेच सार ओतून जाण्याची शक्यता असते. तर अगदी स्लो गॅसवरच आपल्याला ही कढी छान उकळून घ्यायची आहे. तर एक उकळी आल्यानंतर आपण जे कोकम म्हणजेच रातांबा उकळून घेतलेला तो आपण छान गाळून घेतलेला रस आहे तो आपण आता कढीमध्ये छान मिक्स करून झालेला आहे आणि आता एक उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे छान असं आंबट असं हे सार तयार होतं. तर इथे स्लो गॅसवरच आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर काही ठिकाणी ही कढी अगदी दाटसर होण्यासाठी इथे तांदळाचं पीठ किंवा चण्याच्या पिठाचा वापर करतात. तर इथे आपण कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही आहे, फक्त आपण खोबऱ्याचा वापर केलेला आहे आणि छान अशी इथे चविष्ट अशी ही कढी तयार करून झालेली आहे. तर अगदी तीन ते चार माणसांसाठी आपण ही कढी तयार करून झालेली आहे. तर इथे अगदी स्लो गॅसवरच आपल्याला कढीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान आपली कोकमाची कढी किंवा कोकमाचं सार असं देखील म्हणू शकता. खूप छान चविष्ट असं हे कोकमाचं सार तयार होतं. तर अगदी भाताबरोबर खाऊ शकता किंवा अगदी नुसती प्यायलासुद्धा खूप छान लागते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे छान अशी एक उकळी आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली ही कोकमाची कढी किंवा सार छान तयार झालेला आहे. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही कढी किंवा सार बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.